गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई. जोडवी घडवी नाना परीचं ग गौराई, जोडवी घडवी नाना परीचं ग गौराई, जोडव्यावर कुसुम काढिती ग गौराई, जोडव्यावर कुसुम काढिती ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई. साखळ्या घडवी नाना परीचं ग गौराई, साखळ्या घडवी नाना परीचं ग गौराई, साखळ्यावर कुसुम काढिती ग गौराई, साखळ्यावर कुसुम काढिती ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथलं सोनार कारागिरीचं ग गौराई. मासोळ घडवी नाना परीचं ग गौराई, मासोळ घडवी नाना परीचं ग गौराई, मासोळ्यावर कुसुम काढिती ग गौराई, मासोळ्यावर कुसुम काढिती ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई. पैंजण घडवी नाना परीचं ग गौराई, पैंजणावर कुसुम काढिती ग गौराई, पैंजणावर कुसुम काढिती ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई. बिलवर घडवी नाना परीचं ग गौराई, बिलवरावर कुसुम काढिती ग गौराई, बिलवरावर कुसुम काढिती ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई.
पाटल्या घडवी नाना परीच्या ग गौराई, पाटल्या घडवी नाना परीच्या ग गौराई, पाटल्यावर कुसुम काढिती ग गौराई, पाटल्यावर कुसुम काढिती ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचा ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई. डोरलं घडवी नाना परीचं ग गौराई, डोरलं घडवी नाना परीचं ग गौराई, डोरल्यावर कुसुम काढिती ग गौराई, डोरल्यावर कुसुम काढिती ग गौराई. गडावर गड रत्नागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई, तिथले सोनार कारागिरीचं ग गौराई.